उद्योगपती संबोधित रामबाब सोनकांब्यांनी आणि बाबुरा पियायचंय बाबराव सोनकाम अक्कलकोट तालुक्यामध्ये भारतीय संविधानाच्या कलम सत्राचं उल्लंघन होत आहे मग लोक प्रतिनिधी अक्कलकोट तालुक्यामध्ये काय भारतीय संविधानाच्या कलाम सत्रानुसार अस्पृश्यता निवारणचा कायदा आहे आणि आपल्यामध्ये नागपूर नागमसुरगाव मध्ये आपल्याला जयंती साजरी केली जात नाही उच्च जातीच्या ओवाळणी केली म्हणून त्याची हेताळणी केली जाते गोळसगाव मध्ये आपल्याला जातीवरून हिरवलं जाते बनासगोड मध्ये आपल्याला निळे कपडे घालून घातले म्हणून आपल्याला पाया ढकल जाते हे आपण कदापि सहन करायचं नाही जर या जातीवादी शक्तीने हात घात फाशी शिक्षा का नाही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या चपलीचा हार गुलबर या ठिकाणी घालण्यात आलं त्या जातीवादी पाच लोक आठवतात त्यांना प्राशी शिक्षा जामी भाजीला नाही झाली पाहिजे मोदी साहेबांनी दिल्लीत राम राज्याची स्थापना केली आम्हाला कोणतं रामराज्य नको बाबासाहेबांनी सव्वीस तारखेला आपल्या संविधानाच्या माध्यमातून दिलेलं गणेश मनावर ते गणेश अपेक्षित आहे मोदी साहेबांनी आणखीन घोषणा केली या देशात नवीन कालचक्र येणार आहे कालचक्र म्हणजे कोणते कालचक्र माझ्या भावंडाला मारायचं कालचक्र आहे का माझ्या बहिणीच्या पदराला हात लावायचं कालचक्र आहे का माझ्या समाजातलं फंड रोखण्याचं कालचक्र आहे का भाजपला सांगणार तुझं कालचक्र उघड करून दाखव ಪುನಃ ರಾಮ್ ರಾಮ ಭೀ ಮಾರಸ್ತೇವೆ ನಾವ್ ಅಲ್ಲ ಬಿ ಮಾರಿಸ್ತೇವೆ ಈ ಭಾರತ ದೇಶ ಮ್ಯಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸಂವಿಧಾನ ಒಳಗೆ ನಡೀತದ ಅದು ಥೋಡೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ಯಾಕ ನಿಮ್ದು ಚೂಕದ ವೋಟ್ ಓಟ್ ರಾಜ್ ತುಮಾರ ನಹಿ ಚಲೇಗ ನಹಿ ಚಲೇಗ ಈ ಓಟ್ ಅವರಿಗೆ ನಾವು ರಾಜ ಮಾಡಿಸ್ಲತ್ತಿದ್ದೇವೆ ಈ ಓಟ್ ಭೀ ಅಮಾರ ರಾಜ್ ಭೀ ಅಮಾರ ಯಾಕ ಇಲ್ಲಿ ಕುತ್ತುದ ಯಾಕೆ ಈ ತಾಲೂಕಿನ ಈ ತಾಲೂಕಿನ ಸಾವ

अरे पैदा न होता वो मसीहा तो का सिलसिला वसिहा होता सिलस धरती या चवी आसमान का रंग नीला न होता को कब का कंगाल हो, हो, जाता यारो अगर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हीरा न पैदा होता अरे मित्रांड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करणारा जागिवादी षंड होता भिक्षा या देशाचा संविधान बाबासाहेबांना लिहिलेला आहे आज दलितावर रंग लागतो आमच्या पुढे खपवून घेतलं जाणार नाही माझी या ठिकाणी प्रशासनाला जाहीर प्रशासनाला जाहीर आहे जर अठराशे आठच्या गुन्ह्याखाली ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत जर आज संध्याकाळपर्यंत जर आरोपींना अटक नाही झाली तर उद्या हे सगळे प्रमुख तुमच्या पोलीस स्टेशन समोर येऊन बसतील त्यानंतर दुसरा विषय नागुणसूरचा नागुणसूरच्या जयंती मित्रांनो ह्या वर्षी होणार आणि करून दाखवणार ज्याला थांबवायचे नाव पण या वर्षी जयंती करणारच मित्रांनो या देशामध्ये ज्याच ज्यांच्यामुळे ज्यांनी संविधान लिहिलं त्यांच्यामुळे या देशामध्ये चहा विकणारा प्रधानमंत्री होऊ शकतो तर त्या प्रधानमंत्रीला सांगायचं आहे अरे मी ना तर कुठलं ते रेल्वे स्टेशन कोणी काँग्रेस वाले म्हणतात तर रेल्वे स्टेशनच नव्हता मी चाच विकला नाही मोदी म्हणतोय आणि काँग्रेस वाले म्हणतात चाच विकला नाही आणि भाजप चहा विकणारा प्रधानमंत्री झालाय आणि चा विकणारा प्रधानमंत्रीला सांगायचं जर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तो अजून मी चाच विकला असता बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय म्हणून आज महिला पहिली राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाले हे लक्षात ठेवा त्या ठिकाणी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब हे बौद्ध समाजाचे आहेत कर्नाटकमध्ये सत्ता काँग्रेसची आहे का त्या पाच लोकांना त्या ठिकाणी भर चौकात आणून फाशी दिला पाहिजे जाती वा वाद करणार नाही या मल्लिकार्जुन खरगे साहेबांना आम्हाला हात जोडून विनंती आहे बांधवांनो अक्कलकोट शहरामध्ये वारंवार अन्य अत्याचार का आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे औलाद आहे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला बुद्ध धर्माची दीक्षा दिली त्यामुळे आम्ही हातातले तलवारी बाजूला ठेवून पॅन घेतले नाही अजून मी चालवू शकतो ते अनु देऊ नका मला सांगायचं आहे डिपार्टमेंटला डीवाय एस पी या ठिकाणी असते त्या ठिकाणी त्यांचे जे, जे गोपी असतील त्यांना जाऊन सांगा त्या नागुळसूर मध्ये गेल्या चौदा पंधरा वर्षापासून मिरवणुकी वेशीमध्ये वेशी मध्ये घेऊन जाऊ देत नाही आज या इथं बसलेले जरी आमच्या महिलांना जरी पाठवलं ना या वर्षी त्या महिला जयंती करते आणि घेऊन जाते कारण का आम्ही बाबासाहेबांच्या औलाद आहे बाबासाहेब संविधान लिहिलंय बाबासाहेब दिलेल्या लोकशाही पद्धतीने आम्ही जाणारे औलाद आहे बाबा नाच करू नका नाच जर केलं तर तुम्ही सल मिल आणि या ठिकाणी आज परमपूज्य बदुषत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे आम्ही औलाद आहे आम्ही पार्टी गटातटामध्ये विकरला होतो आणि आमचे एकमेकाचे तोंड लाखो मारल्यासारखे होते एकमेकाचे तोंड नुसते लखोबा असल्यासारखे होते इकडे यांनी बघितलं की इकडे गाड करत होता तिकडे बघितलं की गाड इकडे करत होता पण मित्रांनो ही जी ताकत उभारली आम्ही बी विचार केला पण ह्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही चुकतोय ह्याचा गैर फायदा या हराम कोर घेत कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही बघितले आता गुणगुणू करायचं उत्तमच्या संदर्भात आणि अविनाश केल्यानंतर उत्तमला बोलायचं कांद्यावर हात घालायचं गुडगुडू करायचं आणि दोघं गेल्यानंतर चंद्रकांतला बोलायचं लुंगी वर करून गुडगुडू बोलायचं हो सोना त्यांनी लुंगी घातल्या तुमची पुंगी म्हणून नाच करू नका हे नाच जर केलं तुम्ही अक्षरशः विटून जाताल कृपागाव कुठेही उठू नका